जालन्यातील पाणी साठ्यात घट झाली आहे. 64 पैकी 15 प्रकल्पांमध्ये मृतसाठा शिल्लक आहे. उर्वरित मध्यम प्रकल्पांमध्ये 35%च उपयुक्त जलसाठा आहे. पाणी पातळी घटली आहे, त्यामुळे पाणी टंचाईच्या झळा सध्या बसायला सुरुवात झालेली आहे. तर उन्हाळ्याची चाहूल लागताच आता पाणी टंचाईची समस्या भीषण झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जालन्यामध्ये देखील आता फक्त मृतसाठा शिल्लक असल्याचं पाहायला मिळतंय. पाणीसाठ्यात आता उन्हाळ्याच्या झळा लागल्यानं घट होण्यास सुरुवात झाली आहे. तर पाणीसाठ्याची नेमकी परिस्थिती काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जालन्यात एकूण 64 प्रकल्प आहे. 15 प्रकल्पांमध्ये मृतसाठा शिल्लक आहे. केवळ 35%च उपयुक्त जलसाठा आहे. गेल्या वर्षी अपेक्षित पाऊस न पडल्यानं परिणाम झालाय. पाझर तलावातूनही पाणी उपसा झालाय.